AkkalkotSwami निवासी श्री स्वामी समर्थ, एक विश्वासाची कथा. जीवनात असा एक क्षण नक्की येतो, जेव्हा माणूस पूर्णपणे थकतो, मार्ग दिसेनासा होतो आणि मनातून एकच प्रश्न येतो, आता काय? अशाच वेळी लाखो भक्तांच्या ओठांवर एकच नाव येतं, श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील महान संत मानले जातात. भक्त त्यांना श्री दत्तात्रेयांचा अवतार मानतात. त्यांचं आयुष्य म्हणजे त्याग, तपस्या आणि करुणेचा साक्षात अनुभव. स्वामी समर्थांनी संपूर्ण भारतभर भ्रमंती केली. कोठेही कायमचा मुक्काम न करता लोकांच्या जीवनात प्रकाश पसरवणं हाच त्यांचा ध्यास होता. अक्कलकोट हे त्यांचं प्रमुख कर्मक्षेत्र. इथे त्यांनी अनेक वर्ष वास्तव्य करून असंख्य भक्तांचे दुःख दूर केले. स्वामी समर्थ कधीही राजवाड्यात राहिले नाहीत, कधी ऐश्वर्य.